गगनबावडा तालुक्यात नद्यांना बारमाही पाणी उपलब्ध असल्यानं शेतकरी ऊसाचं नगदी पीक घेतात. यावर्षी जास्त 265 सह अन्य वाणाच्या ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणावर केली आहे. सध्या ऊस तोडणीसाठी तयार असताना त्याला तुरे फुटले आहेत. त्यामुळं वजनात घट येण्याबरोबरच जनावरांच्या चाऱ्याचा तुटवडा भासणार असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. सततच्या अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणचा ऊस पडला आहे. तालुक्यात सुमारे 1000 हेक्टर ऊस आडवा झालाय. अशातच उसाला तुरे आल्यानं त्याची वाढ खुंटली आहे. साखरेचा उतारा कमी होण्यासह ऊसाचं वजन कमी होत आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत आलाय. नदीकाठापासून माळरानापर्यंतच्या शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्चून थेट पाणी योजना राबवल्या आहेत. पण दरवर्षी उसाला मिळणाऱ्या कमी जास्त दरामुळे शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतंय. तरीही दराअभावी शेतकरी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. एकंदरीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांची सर्व बाजूनं कोंडी होताना दिसतीये. तुऱ्यामुळे चाऱ्याची अडचण निर्माण झाली आहे. तालुक्यात सर्वच ऊसाला गेल्या आठवड्यापासून तुरे आलेत. ऊस तोडणीनंतर जनावरांना चारा म्हणून वाडं वापरलं जातं, पण त्याला तुरे आल्यानं जनावरांच्या चाऱ्याची अडचण निर्माण होणार आहे. बदलणारं वातावरण, अतिवृष्टी आणि विविध कारणांनी यंदा सर्वच ऊसाला तुरे आले आहेत. परिणामी ऊसाचं उत्पादन घटून शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडणार आहे.